लाडक्या गणरायांची आतुरतेने वाट पाहणाऱ्या गणेश भक्तांनी आज परभणी जिल्ह्यात वाजत गाजत थाटामाटात पारंपरिक पद्धतीने मंगलमूर्तीचे स्वागत केले. गणरायाच्या मूर्ती आणि सजावटीचे साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत गर्दी झाली, तर बच्चे कंपनीने आगमनाचा नाचून आनंद व्यक्त केला. जिल्ह्यात एकूण एक हजार सहाशे शहात्तर गणेश मंडळाची स्थापना करण्यात आली असून तीनशे सत्याहत्तर गावामध्ये एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवण्यात येणार आहे. गणेशोत्सवाच्या दहा दिवसाच्या काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जिल्हाभरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. परभणी जिल्ह्यावर तीन वर्षे दुष्काळाचे सावट होते, त्यामुळे गणेश उत्सवाला रंगत नव्हती, परंतु यंदा मात्र सर्वत्र मोठा उत्साह पाहायला मिळत आहे.